अन्यायकारक दंड रद्द.
आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
मी शौकत शेख, कृती समितीचा अध्यक्ष. शा शासनाने जे पन्नास रुपये दंड जे लागू केलेला आहे तो फार अन्यायकारक आहे आणि या शा शासनाच्या दंडाच्या ला लादण्याच्या निषेधार्थ आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर आज रोजी जेलभरो आंदोलन केलेलं आहे आणि भावी काळात आम्ही परत पुन्हा मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार. यापूर्वी मोर्चे, धरणे आंदोलन केले आहेत आणि यापूर्वी ह्या ह्याच्यानंतर पुन्हा उपोषणे, रिक्षा बंद आणि संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात संपूर्ण आंदोलनाची आम्ही दिशा ठरवणार आहे आणि मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याची करणार आहे.